गुड इव्हिनिंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा vlog आहे ना, जवळजवळ पाच साडेपाचला सुरुवात केली आहे मी, म्हणजे संध्याकाळच्या कामाच्या टायमिंगला. आणि दोन तीन दिवस झालं व्लॉगमध्ये मी काय आपली झाडं तुम्हाला दाखवली नव्हती, तर म्हटलं चला जाता जाता आपली झाडं दाखवावीत. आणि आज एक छान असं सरप्राईज आहे तुमच्यासाठी आणि आपल्या झाडाला कोणतं फळ लागलं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवस झाले मी दाखवायचं म्हणत होते, परंतु म्हटलं थोडंसं मोठं होऊ द्यावं ते फळ आणि नंतर तुम्हाला दाखवावं, म्हणून ते तसंच राहिलं होतं. तर आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवेनच मी की काय तुमच्यासाठी सरप्राईज आहे ते. चला जास्त सस्पेन्स न ठेवता दाखवते तुम्हाला की काय नक्की आहे ते. आणि इथं आता बघा ही चिंगू दिसते का, झाडात खेळत होती, कारण सकाळ सकाळीच ना झाडाला सगळ्या पाणी देऊन ठेवलं होतं, त्यामुळे मस्त असा गारवा होता आपल्या बागेत, त्यामुळे तिचं इथं खेळायचं चालू आहे. आणि म्हटलं जाता जाता ही जास्वंदाची फुलंसुद्धा दाखवावीत, खूप सुंदर आहेत, परंतु ऊन इतकं भयंकर पडतंय ना, त्या उन्हामुळं ती करपल्यासारखी होत आहेत. आणि हेच आहे आपलं मस्त असं सरप्राईज, ते म्हणजे आपल्या झाडाला लागलेला हा आंबा. आणि केवढ्या छोट्याशा फांदीवरती हा आंबा लागलाय आणि केवढा मोठा झालाय हे तुम्हाला दिसतच असेल. आणि तुम्ही म्हणाला आंब्याला इथं सुरुवातीला काय झालंय, तर ते चिंगून तिथं नख मारलेला आहे तिचा, परंतु म्हटलं चला नको तोडायला, मला वाटत होतं की आंबा खराब होतो की काही, पण तो खराब काही झाला नाही, मस्त असा आपला तग धरून झाडावरती आहे. बघू आता पाड कधी लागतोय, नक्कीच मी तुम्हाला कट करताना सुद्धा दाखवेल. पहिला आंबा हा देवासाठीच असेल खरं तर. जवळजवळ पाच ते सात आंबे आले होते, परंतु तुमच्या इकडं एक महिन्यापूर्वी वादळ पाऊस वगैरे असा आलता का नाही माहीत नाही, पण आमच्या इकडं मात्र आलता. तर त्या वादळात ना एक तीन चार कैऱ्यात ना छोट्या गळून गेल्या आणि मीडियम साईजच्या झाल्यानंतर एक दोन तीन कैऱ्या होत्या ना त्या गळून गेल्या, तर त्या आम्ही कट करून खाल्ल्या, कारण खाण्याच्या मापामध्ये आलत्या, त्यामुळे त्या कट केल्या. आणि म्हटलं चला आजचं संध्याकाळचं वातावरण कसं झालंय ते दाखवावं. आणि खरं तर हे वातावरण सगळं पावसाचं झालं होतं आणि संध्याकाळ नासाडी पाऊस इतका मोठा आला की भयंकर मोठा आला होता याच दिवशी, कारण इतकं वाद वारं सुटला अचानक आणि एवढा मोठा पाऊस पडला सगळा. आणि याच्यामुळं काय होतं, नासाडी पाऊस का म्हटलं तर बरेच आंबे, द्राक्ष असे बरेच फळ बागायतदार असतात किंवा कुठलीही पिकं असतात त्यांचं नुकसान होतं ना, म्हणून हा अवकाळी पावसाला नासाडी पाऊस असं म्हणतात. त्यानंतर बाहेर आले, खूप दिवस झालं ना आपलं शेवग्याचं झाडसुद्धा मी तुम्हाला दाखवलं नव्हतं आणि शेवग्याला सुद्धा भरपूर फुलं आली होती, परंतु जो पाऊस झाला ना महिन्यापूर्वी त्याच्यात सगळी फुलं गळून गेली आणि त्याच्यात ही एक शेंग वाचली आहे. म्हटलं चला याची भाजी केल्यानंतर नक्की टेस्ट तरी कशी आहे या शेवग्याची हे तरी समजेल आपल्याला. त्यानंतर गेटच्या आत आले आणि ही बघा तूर, इतक्या शेंगा लागलेत, माझ्या मते शंभर ग्रॅम तरी हे तूर सोल सोलल्यानंतर तूर मिळेल आपल्याला अख्खी. जेव्हा ह्या शेंगा तोडेल आणि सोलेल ना तेव्हा पण दाखवेन मी तुम्हाला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता धान्य निघायचे दिवस असते तर गहू घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी ठेवण्यासाठी मस्त असं हे कोटारसुद्धा घेतलेलं आहे. माझ्या सासूबाईंच्या इथं विकायला आलं होतं, तर त्यांनाच मी म्हटलं तुम्ही तुमच्यासोबत मला घ्या, मग त्यांनी घेऊन ठेवलं होतं. तर याचे ना मला पायाला रंग द्यायचा आहे, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसात ना त्याला गंज वगैरे चढणार नाही यासाठी. आज जेव्हा मी किराणा घेण्यासाठी गेले होते ना तेव्हा मी काळा रंग घेऊन आले आणि जर कुठं सांदी असतील ना ते भरण्यासाठी जे ला मिळतं लिक्विड ते पण घेऊन आले. उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला. आणि आत्ता समोर किचन ओट्यावरती जी किराणाची पिशवी दिसतीये ना त्या पिशवीतला अर्धीच पिशवी म्हणेन मी किराणा आहे तो आहे जवळजवळ साडे पंधराशे रुपयेचा. आणि बघावं की खावं हा प्रश्न पडलाय, किती महागाई भयंकर अशी वाढत चालली आहे. अगदी छोटी छोटी जी कडधान्यांची पाकिट असू द्या, डाळीची पाकिट असू द्या, ती मी छोटी छोटीच आणलीत. पुढं तुम्हाला मी जवळून दाखवेनच. तरीसुद्धा या किराणाला जवळजवळ साडे पंधराशे रुपये गेले. म्हणजे महागाईचा काही विषयच नाही, पण महाग झालं म्हणून आपण काय खायचं सोडून देऊ शकत नाही ना. तर असो, तो विषय वेगळा आहे. आणि काय काय आणले हे सुद्धा मी दाखवते. गरजेच्याच वस्तू घेतलेत बरं का, तरीसुद्धा एवढे पैसे गेलेत. एक्स्ट्राचं एकही वस्तू, जेणेकरून आपण असं असतं ना किराणा नाही गेल्यानंतर एखादी प्लास्टिकची वस्तू आवडू द्या, काचेची वस्तू आवडू द्या, आपण घेऊन येत असतो. तर त्यातला एकही प्रकार मी आणलेला नाही, फक्त खाण्याच्या वस्तू आणलेल्या आहेत, कडधान्य, डाळी आणि साबण. तर त्याचाच एवढं पैसे झालेले आहेत. आणि कोणाकोणाचं असं आहे ते पण सांगा. मला ना स्वतःच्या हाताने पैसे घालवायचे म्हटलं ना तर फार जीव माझा बारीक होतो, पण आहो सोबत असतील ना तर मला काहीच घ्यायला टेन्शन वाटत नाही. म्हणजे कळत नाही ना आपल्या हातून पैसे किती गेले. आणि त्यामुळे मग मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट घेत असताना ना त्यांनी सोबत असलेले बरे असतात. तर माझं असं आहे, तर कोणाकोणाचं असं आहे की नवरा सोबत असला की बरं असतं, की त्यांच्या हातून पैसे गेले ना तर आपल्याला किती गेले हे कळत नाही आणि आपल्याला काही त्या वस्तूचं म्हणजे इतकं वाटत नाही. मला मात्र माझ्या हाताने कुठल्याही गोष्टीला पैसे खर्चले ना तो जीव थोडा थोडा होत असतो माझा, म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव असतो. तर आता चला किराणा दाखवते. बघा हे पावटे आणलेत खूप दिवसातून. मला आणि माझ्या वडिलांना ना पावट्याची उसळ भयंकर आवडते, परंतु माझ्या घर घरात शक्यतो जास्त पावट्याची उसळ आवडत नाही, त्यामुळे आणला जात नाही. पण आवर्जून आज मी माझ्यासाठी पावटा घेऊन आले. तर हा पावटा आहे ना पन्नास रुपयाचा आहे. आणि ही जी समोर अक्का मसूर जी काही छोटी छोटी मटकी याची पॅकेट्स दाखवते ना ती प साधारणतः पन्नास पन्नास शंभर ग्रॅम अशा आणलेत मी, कारण एक भाजी केली ना संपून जातात आणि उगीच स्टोरेज स्टोरेज घरात करण्यात काय फायदा नसतो. कारण किराणाचं दुकान जर जवळ असेल ना तर उगं सगळ्या गोष्टी किलो किलोनी आणून कीड लागेपर्यंत ठेवण्यात काहीच पॉईंट नसतो. त्यामुळे मी शक्यतो आणत असताना छोटीच पॅकेट्स आणते, म्हणजे एकदा भाजी केली की त्याचा विषय संपला, नंतर ते साठवले थोडं राहिले असं होत नाही.
आज बघा हा दुसरा एक चहाचा आणली चहापत्ती मी ट्राय करण्यासाठी. नेहमी तर सोसायटी असते, परंतु आज विक्रमची चहापत्ती आणली आहे. कारण माझ्या एक महिन्यापूर्वी जर एका माझ्या नंदबाईचा मेकअप केलेला तुम्ही पाहिला असेल ना, तर त्यांच्यात विक्रम चहापत्ती असते आणि चहा खूप टेस्टला लागतो, म्हणून आज मी ट्रायलसाठी आणलेला आहे. आणि ह्या दोघींसाठी हे नाचणीच्या थोड्या बॉबिन्स किंवा आपल्या पुंगळ्या म्हणतात ते, आणि हे नाचणीचं पीठसुद्धा आणले. कोणाला जर वजन कमी करायचं असेल ना, नाचणीचे डोसे, नाचणीचे उत्तप्पे, नाचणीची भाकरी खूप मस्त लागते, तुम्ही ट्राय करा आणि स्वस्तही आहे. त्याचबरोबर ना आज भाजलेली बडीशोप आणली आहे आणि हे म्हणजे फालुद्याचे एक पॅकेट आणले, अर्धा लिटरसाठीचं आहे. मी शक्यतो विकत असं काही करत नाही, घरीच आणते, परंतु दीदीला सोबत नेलं तर ती म्हटली घे ना एकदा, तर मुलांचं मन मोडूनही बऱ्याच वेळेस चालत नाही, म्हणून तिच्या मर्जी खातर हे एक कुकवेलचं फालुद्याचं मिक्स आणले, तर बनवला ना मी दाखवेन. तर हा एवढा आपला सगळा पंधरा साडे पंधराशे रुपयेचा किराणा आहे. त्यानंतर ना कृष्णाची आता सकाळची शाळा म्हणजे क्लासेस आहेत तिचे दहावीचे, तर तिला सकाळ सकाळी नाश्त्याला टिफिनला काहीतरी द्यायचं असतं, म्हणून हा गरासुद्धा हातोहात भाजून घेतलं. गरा भाजून घेतलेला असला ना म्हणजे उपीट, शिरा म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना पटकन आपल्याला करून घेता येतात. आणि गरा भाजा भाजताना ना मला बारीक गॅसवरती भाजलेला आवडतो. हा गरा भाजण्यासाठी जवळजवळ ना मला अर्धा तास गेला, हात दुखून आले अक्षरशः, म्हणून ही तयारी चालू आहे. तर मुलं अशी लवकर शाळेत जात असतील ना तर पोहे, गरा या गोष्टी आहेत ना आपण चाळून वगैरे व्यवस्थित ठेवल्या ना तर बरं पडतं. आणि एवढं सगळं करून संध्याकाळी कंटाळा आलता आणि उन्हाळ्याचं इतकंसं काही जेवण जात नाही, त्यामुळं मस्त असा हा खिचडी भात किंवा मसाला भात करते. तर आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.